नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं. मात्र मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं यावर मनोज जरांगे पाटील अजूनही ठाम आहेत. त्यासाठी त्यांनी सरकारला तेरा जुलैची डेडलाईन दिली आहे. डेडलाईन संपण्यासाठी आता अवघा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघात उमेदवार उभा करू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. दरम्यान जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा इशारा दिला आहे. त्यानंतर आता मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे एकीकडे मनोज जरांगे पाटील विधानसभा लढवण्याची चाचपणी करत असताना दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघही तिसऱ्या आघाडीत सहभागी होण्याच्या तयारीत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या आघाडीत राष्ट्रीय ओबीसी महासंघ सहभागी होण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर तिसऱ्या आघाडीत आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळाल्यास आम्ही त्यात सहभागी होऊ. कुठलीही सामाजिक संघटना बळकट झाल्यावर तिला राजकीय क्षेत्रात पाय ठेवावे लागतात. शेतकरी, ओबीसी आणि इतरांचे प्रश्न घेऊन तिसऱ्या आघाडीने जाहीरनामा केल्यास विधानसभा निवडणुकीत यश मिळेल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी दिली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा इशारा दिला आहे. त्यानंतर आता राष्ट्रीय ओबीसी महासंघही तिसऱ्या आघाडीत सहभागी होण्याची शक्यता आहे.